रेश्मा क्रिएशनमध्ये माझा सर्वांना नमस्कार. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की क आपण कधी शांत राहायचं व आपले म्हणजे शांत कधी राहावं आणि कसं राहावं, कोणत्या प्रसंगी आपण शांत राहावं, मधी मधी बोलू नये. दोघांचे भांडणं चाललेले असेल तर आपण तिथे जाऊन काहीच बोलू नये, कारण आपल्याला काहीच माहीत नसतं की हे का भांडतात, मग त्याच्यामध्ये आपण वाईट ठरू शकतो. त्याच्यामुळे आपण बोलताना विचार करावा, त्या दोघांचे भांडणं चालले असेल तर ते कशासाठी चालले, काय चालले, हे आपण काहीतरी बोलून ते आपल्यावर घेतो आणि मग त्याचं टेन्शन दोघांच्या भांडणापेक्षा आपल्यावर येतं. त्याच्यामुळं भांडणं चाललेले असताना शांत राहायचं आणि त्याचं शांत राहून विचार करायचा, हे काय करतात, हे का भांडतात, हे समजून घेतल्याशिवाय आपण कोणत्याच गोष्टीत रस दाखवायचा नाही. आणि रागात कधीही बोलायचं नाही. रागात बोललेले शब्द आपल्याला थोड्या वेळाने त्याचा पश्चाताप होतो. पश्चाताप होऊन काही उपयोग होत नाही, कारण आपण ते बोललेलं असतो आणि ते आपल्याला मागं घेता येत नाही. त्याच्यामुळे रागात आपण थोडा जरी राग आला तर आपण बाजूला जाऊन शांत विचार करावा आणि शांतता पाळावी. शांत बसल्याने आपलं डोकं पण शांत होतं आणि आपल्याला काय बोलावं हे सुचतं. कुणी जरी आपल्याला एकदम येऊन बोललं तर आपण त्याचा विचार करावा, फटकन बोलू नये. किंवा दोघांच्यामध्ये तिसऱ्या तिसरा हा पकडलाच जातो, म्हणून दोघांच्यामध्ये तर कधीच पडू नये. आणि राग हा प्रसंगी प्रत्येकाला येतो, पण राग आल्यावर थोडीशी शांतता घेऊन त्यांचं काय चाललं आहे, कोणाचं काय चाललं आहे हे आपण कळण्याआधीच बोलून बसतो आणि त्याचा पश्चाताप आपल्याला खूप होतो. त्याच्यामुळे कधी जास्त राग आल्यास एक शब्दही न बोलता बाजूला जाऊन बसावे व त्याचा विचार करावा. आपली बुद्धी शांत राहते आणि लोक पण विचार करतात, हे शांत राहायला त्याचा आदर इतरांनाही मिळतो. त्याच्यामुळे जास्त बडबड करणाऱ्या लोकांना लोक व्हॅल्यू देत नाही. बडबड जास्त न करता आणि नातेवाईकसुद्धा देत नाही. त्याच्यामध्ये नातेवाईकांमध्ये जरी भांडणं चालले तर आपण त्याच्यामध्ये तसे म्हणजे आपला आपण तोंड घालूच नाही, कारण का तर त्यांचं काय चाललं हे आपल्याला माहीत नसतं आणि ते दोघांचं धरून आपल्यावरच तिसऱ्याने धरतात आणि आपण वाईट होऊन जातो. म्हणून कोणाच्यात न बोलता शांत रीतीने बाहेरचा असू नातेवाईक असू शांत राहणं फार गरजेचं आहे आणि कमी बोलणं खूप गरजेचं आहे. कमी बोला पण जास्त ऐका आणि मधी मधी बोलू नका.
आणि रागावर नियंत्रण ठेवा. ह्या ह्या चांगल्या गोष्टी आपण केल्या तर आपण एक आदर्श व्यक्ती म्हणून लोक आपल्याकडून काहीतरी ज्ञान घेतील. नाही तर आपण उगाचच बडबड करायची आणि तिसऱ्याने तिसरीच बडबड करायची, याच्यात काही अर्थ नसतो. लहान मुलांच्या मारामाऱ्या झाल्या तरी त्याच्यात मोठे माणसं मुला मुलांना समजून सांगण्याऐवजी ते त्यांच्यातच भांडत बसतात आणि त्याचा तिसराच लोचा होतो. त्याच्यामुळं कोणाशी शांत बोला, शांत ऐका, पुढच्याचे विचार ऐका आणि मग बोला. त्याचे विचार पूर्ण ऐकून घ्या, मग तुम्हाला बोला वाटलं तर बोला. निगेटिव्ह ऊर्जा आपल्या डोक्यात घालू नका, पॉझिटिव्ह विचार करा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.